मोहळ कोणाचं येणार नाही, पण सुनामी वसंत मोरेची येणार. ज्यांनी पुण्याची आरक्षणं उठवली, ज्यांनी पुण्यामध्ये कोरोना कालावधीमध्ये टेंडर लावून टेंडरचं काय काय गोष्टी टेंडरच्या खाल्ल्या काढल्या, त्या सगळ्या आता भविष्यात बाहेर. ज्यांनी कोणी पुण्याच्या विकासावरती, पुण्याच्या मुळावरती जी लोक उठली त्यांच्या मुळावरती वसंत मोरे या लोकसभेत उठणार. त्या टायमाला सत्ता कोणाची होती, कोण कोरोना कालावधीमध्ये टेंडर लावत होतं, इकडे इकडे लेफ्ट कोण,
सत्ता तर भारतीय जनता पक्षाची होती.
हा मग ते काढून मी आणले ना सगळं, मी दाखवतो ना सगळा मटेरियल काढलेलं आहे, खूप मटेरियल आहे. आणि मला वाटतं तो मटेरियल येणाऱ्या लोकसभेमध्ये पुणेकरांच्या पुढे वसंत मोरे शंभर टक्के मांडेल. माघार नाही. वसंत मोरेच्या आयुष्यात संघर्ष आहे आणि कोणाला पुणेकरांची आरक्षण, मैदान, गार्डन, उद्यानं नको आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी भविष्यात बाहेर निघतील.
पुण्याची पसंत मोरे वसंत, मात्र हे कोणाला नाही पसंत.
मला वाटत होतं की रवी भाऊंनी मला दोन हजार सात बाराला संधी दिली होती माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला. मला वाटलं होतं की होईल यावेळेस काहीतरी. मी सगळा अहवाल दिला होता की वसंत मोरे कसा पुणे शहरामध्ये खासदार होऊ शकतो. रवी भाऊंनी मला अतिशय चांगली बाय दिली होती. अनेकदा मला सभागृहामध्ये बोलण्याची संधी रवी भाऊंनी दिली आणि त्यामुळं हा पुढच्या दहा वर्षामध्ये वसंत मोरे घडला.
निवडणूक एकतर्फी होतेच कशी हे मी पाहतोच, असं सोशल मीडियावर पोस्ट करत वसंत मोरे यांनी मी पुण्याची लोकसभा लढवत असल्याचं सूचक वक्तव्य पुन्हा एकदा केलेले. वसंत तात्या आता आपल्यासोबत आहे. वसंत तात्या, महाविकास आघाडीकडून आता रवींद्र धंगेकर तुमचे जे जुने मित्र आहेत त्यांचं नाव जे आहे आता अंतिम होते.
हो,
काय चर्चा आहे? तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांची गाठभेट घेत होतात आणि तुमची चर्चा देखील चालू होती.
मी सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्यात आणि जर रवी भाऊ महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असतील तर माझी रवी भाऊंना शुभेच्छा असेल, कारण आम्ही गेली पंधरा वर्ष पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये एकत्र राहिलो, तर माझ्या रवी भाऊंना शुभेच्छा असेल.
वसंत मोरे हे जे नाव आहे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला चर्चेचं नाव आहे. आम्ही काही दिवसापूर्वी मॅक्स महाराष्ट्रानंच जनतेचा जाहीरनाम्यामध्ये सर्वे केला होता, त्याच्यामध्ये वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर या दोन्ही नावांना पसंत होती. कुठेतरी तुमच्या माध्यमातून तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी उभं राहिलं तर रवींद्र धंगेकरांची मतं ही तुम्ही खाताल अशा पद्धतीची जी चर्चा आहे.
नाही नाही, मी कुठल्या पक्षाची मतं खाणार नाही, मी पुणेकरांची मतं खाणार आहे. आणि मला वाटतं की कुठल्या पक्षाला घाबरण्याचं कारण नाही, जे ते प्रत्येकाचे पक्ष असतात, परंतु सामान्य नागरिकांना एक वेगळा से असतो या सगळ्या विषयामध्ये आणि त्या सामान्य नागरिकांच्या सेसोबत वसंत मोरे आहे, सामान्य नागरिक वसंत मोरेसोबत आहे. कारण गेल्या कोरोना कालावधीनंतर ना वसंत मोरेंनी जे पुणे शहरामध्ये पुणेकरांसाठी जे काम उभं केलं आहे, मग त्याच्यामध्ये विशेषतः कोरोना कालावधीमधलं असेल किंवा फायनान्स कंपन्यांच्या बाबतीतलं असेल, बँकांच्या बाबतीतलं असेल, आर्थिक लोकांच्या फसवणुकी होतात त्याच्या बाबतीतलं असेल, हे काम जे वसंत मोरेंनी उभं केले, मला वाटतं त्या ते कामाबाबतीमध्ये लोक समाधानी आहेत आणि लोक माझ्यासोबत राहतील.
वसंत मोरे हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटत होते. आपण मुंबईला गेलात, संजय राऊतांना भेटलात, पुण्यामध्ये शरद पवारांना भेटलात, काँग्रेसच्या देखील नेत्यांना भेटलात. असं काय कारण आहे की महाविकास आघाडीकडनं तुम्हाला उमेदवारी जी आहे ते नाकारण्यात आली? कारण का तुम्ही उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करत होता. पवार साहेबांनी आपल्याला विचारलं होतं की कुठून कशी मतं पडतील या संदर्भातला अहवाल देखील तुम्ही दिला होता ज्यावेळेस लंकेंचा प्रवेश झाला त्याच दिवशी.
मी सगळा अहवाल दिला होता की vasant more कसा पुणे शहरामध्ये खासदार होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा अहवाल मी त्यांच्यासमोर दिला आहे. संजय राऊत साहेब संजय राऊत साहेबांच्या समोर दिलेला आहे. फोन वाजतो, संजय राऊत साहेबांच्या समोर दिलेला आहे. आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये त्यांनी योग्य तो निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु वसंत मोरेच्या वाटेमध्ये कोणी काटे टाकले ते भविष्यात सांगेल.
तुम्ही म्हणताय की वसंत मोरेंच्या काट रस्त्यामध्ये कोणीतरी काटे टाकलेत, पुण्याची पसंत मोरे वसंत, मात्र हे कोणाला नाही पसंत हे थोडंसं तुम्ही स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध आहात, तर थोडंसं स्पष्ट बोललं तर बरं होईल.
नाही, कोणाला पसंत नाही आहे. ज्यांच्या पोटात वसंत मोरेला पाहिल्यानंतर गोळा येतो ना, त्यांना वसंत मोरे पसंत नाही आहे. पण पुणेकरांची पसंत वसंत मोरे शंभर टक्के आहे. त्यामुळं मला कोणी पसंत करो ना करो, मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही आहे. पुणेकर वसंत मोरेला पसंत करते.
पुणेकर वसंत मोरेंना पसंत करतात हे जाहीर आहे, ते वेळोवेळी समोर दिसतं. मात्र कोणाच्या पोटात गोळा येतो तुमचं नाव घेतलं की त्यांची नावं काय आहेत?
म्हणजे येणाऱ्या भविष्यातल्या काही काळामध्ये स्टेजवरती चौका चौकात ती नावं घेईल.
रवींद्र धंगेकर जे आहेत ते तुमचे जुने सहकारी आहेत, मित्र आहेत, ते तुमचे गटनेते देखील राहिलेले आहात राहिलेले आहेत आणि त्यांना आता उमेदवारी जी आहे महाविकास आघाडीकडनं मिळणार आहे. मात्र तुम्ही देखील इच्छुक आहात, कुठेतरी संघर्ष मित्रांमध्ये देखील होईल का?
शंभर टक्के. मी असेल, रविभाऊ असेल किंवा मुरली अण्णा असेल, आम्ही तिघही लाल मातीतले आहोत. आणि मला वाटतं की राजकारणामध्ये मैत्री एकमेकांसोबत असावी, परंतु विचारांशी मी कधीच माझ्या फारकत घेतलेली नाही आहे. त्यामुळं मी पुणेकरांचा उमेदवार असेल.
विचारांशी तुम्ही कधी फारकत घेतली नाही, मात्र पुण्यामध्ये आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. काय सल्ला द्याल तुम्ही तुमच्या दोन्ही म्हणजे जे स्पर्धी प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा रवींद्र धंगेकर असतील?
त्यांना त्यांना मी काय सल्ला देणार किंवा त्यांच्यासोबत मी काय बोलणार? मला वाटतं की जे आता होईल ते समोर रिंगणात होईल. पाहू मतदान कोण पुणेकर कुणाला मतदान करतोय, कोण पुणेकरांच्या मुळा उठलं होतं आणि कोणाला पुणेकरांची आरक्षणं, मैदानं, गार्डन, उद्यानं नको आहेत. मग त्या सगळ्या गोष्टी भविष्यात बाहेर निघतील आणि मग त्याच्यामध्ये ठरवू की खरंच पुणेकरांप्रती कुणाला कनवळा आहे आणि कुणाला पुतना मावशीचं प्रेम आहे ते भविष्यात कळेल.
मात्र हे सगळं चालू असताना आपण मध्यंतरीच्या काळामध्ये रवींद्र धंगेकरांची भेट घेतली होती, काय त्यांनी सल्ला दिला होता? ठाकरे घराण्यावरनं त्यांनी काहीतरी आपला सल्ला दिला होता.
रवी भाऊ माझे अगदी मी ज्यावेळेस दोन हजार सात साली पहिल्यांदा निवडून आलो, सभागृहात मी नवीन होतो राजकारणात नवीन नव्हतो, सभागृहात होतो. मग त्यावेळेस मी रवी भाऊ माझे पाच वर्ष गटनेते होते. रवी भाऊनी मला अतिशय चांगली बाय दिली होती. अनेकदा मला सभागृहामध्ये बोलण्याची संधी रवी भाऊनी दिली आणि त्यामुळं हा पुढच्या दहा वर्षामध्ये वसंत मोरे घडला. परंतु राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये घडामोडी करत असताना कोण थांबतो कोण चालतो, वसंत मोरे सातत्याने चालत राहिलेलं आहे. आणि मला वाटतं की मला वाटत होतं की रवी भाऊंनी मला दोन हजार सात बाराला संधी दिली होती माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला. मला वाटलं होतं की होईल यावेळेस काहीतरी, परंतु असो, ज्याच्या त्याच्या पक्षाचे विचार असतात, जो तो ज्या त्याचा पक्ष ज्या त्याच्या परीने विचार मांडत असतो, त्यांना पण त्यांचे विचार मांडण्याची संधी आहे. मी मनापासून रविभाऊ धंगेकर आणि मुरली अण्णा मोहोळ या दोघांनाही दोघांचंही अभिनंदन करेल. आणि ज्यावेळेस प्रत्यक्षात निवडणुका चालू होतील त्यावेळेस मात्र एकमेकांच्या समोर आम्ही उभे राहू.
तुम्ही आत्ता सांगितलं की तुम्हाला संधी जी आहे ती रवींद्र धंगेकरांनी दिली आहे. वसंत मोरे रवींद्र धंगेकरांमुळे नंतरच्या काळामध्ये घडलेले आहेत. मग वसंत मोरे रवींद्र धंगेकरांना मदत करण्यासाठी माघार वगैरे घेतील का किंवा त्यांना मदत करतील?
नाही, माघार नाही. वसंत मोरेच्या आयुष्यात संघर्ष आहे. दोन हजार सातला दोन हजार दोनला ज्यावेळेस मी पहिल्यांदा पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली त्यावेळेससुद्धा मला वाटतं की मी शिवसेनेमध्ये होतो. सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा एक खंदा कार्यकर्ता म्हणून त्यावेळेस मला दोन हजार दोन साली तिकीट मिळालं नाही महानगरपालिकेचं. परंतु दोन हजार दोन नंतरनं सन्मान्य दीपक भाऊ पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत राहिलो आणि दोन हजार सातला पहिल्यांदाच जेव्हा उभा राहिलो तेव्हा मी निवडून आलो. दोन हजार सहाला पक्षाची निर्मिती झाली आणि त्यानंतर अवघ्या चार महिन्यात निवडणुकीला सामोरं जावं लागलं. परंतु मी जी बांधणी केली होती माझ्या भागामध्ये त्या बांधणीच्या जोरावरती मी दोन हजार सातला नगरसेवक झालो. तशीच सेम बांधणी मी या पुणे शहरामध्ये दोन वर्षापासून करतोय आणि मला वाटतं की या जर मला योग्य ते फळ पुणेकर देतील.
काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांच्याशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की हे जे मोहोळ आहे पुण्यातलं आत्ताचं, हे मोदींचं मोहोळ आहे. ज्या वेळेस पुणेकरांचं मोहोळ येईल त्यावेळेस हे मोदींचं मोहोळ उठून जाईल, अशा पद्धतीची मिश्किल टीका जी आहे ती रवींद्र धंगेकरांनी केली होती. आता मोहोळ कोणाचं येणार नेमकं?
मोहळ कोणाचं येणार नाही, पण सुनामी वसंत मोरेची येणार.
म्हणजे हे जे आगे मोहोळ वगैरे हे सगळी जी काही टीका होती ती सगळी या सुनामीमध्ये जाणार.
आग्या मोहळ हे माणसाला शारीरिकदृष्ट्या त्रासदायक असतं. आग्या मोहळ उठलं की माणसाचा जीव पण जातो. आणि मला वाटतं की वसंत मोरे ही एक सुनामी आहे आणि ती वसंत मोरेची सुनामी भविष्यात पुण्यामध्ये आलेली तुम्हाला दिसेल.
मग हे आगे मोहोळ कोण आहे? मुरलीधर मोहोळ आहेत की रवींद्र धंगेकर आहेत?
नाही, जे पुण्याच्या मुळावरती उठलेले आहेत ते, मग ते कुणी पण असू द्या, ज्यांनी पुण्याची आरक्षणं उठवली, ज्यांनी पुण्यामध्ये कोरोना कालावधीमध्ये टेंडर लावून टेंडरचं काय काय गोष्टी टेंडरच्या खाल्ल्या काढल्या, त्या सगळ्या आता भविष्यात बाहेर निघतील. सगळा मटेरियल काढलेला आहे, खूप मटेरियल आहे आणि मला वाटतं तो मटेरियल येणाऱ्या लोकसभेमध्ये पुणेकरांच्या पुढे वसंत मोरे शंभर टक्के मांडेल.
बालगंधर्व चौकात. हो. मात्र तुम्ही जी आता टीका करताय ती टीका महा कॉर्पोरेशनच्या दृष्टिकोनातून करताय, महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून करताय. त्या महानगरपालिकेचे महापौर मुरलीधर मोहोळ होते आणि काही वर्ष काही वर्षांपूर्वी रवींद्र धंगेकर देखील त्याच महानगरपालिकेचे सदस्य होते. नेमकं तुमचा रूख कोणाकडे आहे?
त्याच महानगरपालिकेचा वसंत मोरे सुद्धा विरोधी पक्ष नेता होता, हे विसरू नका. पंधरा वर्ष नगरसेवक आहे, हे हे पण तेवढंच विसरता कामा नये. माझी विरोधी पक्षनेते पदाची कारकीर्द जर तुम्ही काढली त्याच्या पुढं ही कारकीर्द त्यांना फोन लावून लावून बालगंधर्वच्या समोर माझी कारकीर्द जर तुम्ही काढली तर ती तुम्हाला कळेल दोन हजार बारा ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये.
मात्र तुम्ही तुम्ही जे आरोप केलेत आता कोरोनाच्या काळातले, हे कोणाकडचे, कोणाने कोणी केलेत असं तुमचं म्हणणं आहे?
जाऊ दे पुढे इथं राईटला.
त्यांचं नाव घेणार आहेत का?
नाही, हे कोण होतं त्या टायमाला? सत्ता कोणाची होती? कोण कोरोना कालावधीमध्ये टेंडर लावत होतं? इकडे इकडे लेफ्ट कोण?
सत्ता तर भारतीय जनता पक्षाची होती.
हा, मग ते काढून मी आणले ना सगळं, ते दाखवतो ना सगळं मी.
म्हणजे तुमचा बोलण्याचा रुख जो आहे तो मुरलीधर मोहोळांकडे आहे.
माझा त्यांच्याकडं नाहीये, पण ज्यांनी कोणी पुण्याच्या विकासावरती, पुण्याच्या मुळावरती जी लोक उठली त्यांच्या मुळावरती वसंत मोरे या लोकसभेत उठणार, हे एवढं मी हे शंभर टक्के मी खात्रीने सांगू शकतो.
चिन्ह कोणतं असेल?
निवडणूक आयोगाने दिला ते मी हातोडा नक्की घेईल.
तात्यांचा हातोडा चालणार पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये शंभर टक्के तात्याचा हातोडा चालणार आणि तो पुणेकर चालवणार. इथंच राईटला आहे कुठं,
तर तात्यांचा हातोडा जो आहे तो पुण्यामध्ये चालणार आणि पुणेकर चालवणार असं जे मत आहे ते वसंत मोरे यांनी व्यक्त केलेलं आहे.
इथं राईटला आहे कुठं, तोच कुठं लोकमतचं कुठे
मात्र हे सगळं बोलत असताना पुण्यामध्ये सत्ता सत्ताकाळ असताना महानगरपालिकेमध्ये झालेले सगळे घोटाळे आम्ही सगळे बाहेर काढू अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते वसंत मोरे यांनी केलेले आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.
त्यांना जाऊ नका.